एवढा अभ्यास केला असतानाही बॅक कसा लागला यार? फर्स्ट इयरलाच बॅक, आता बाकी इंजिनिअरिंग कशी करणार? आबा म्हटले होते शंभूराजांचा आदर्श घे, पण कसं शिकू मी शंभूराजांपासून? इथे तर मी नापास झालो, मी हरलो, संपलं, आता सगळं संपलं. महाराज तुम्ही?
होय, आम्हीच. यावे लागले आम्हाला. ज्या वयात आम्ही हातात तलवार घेऊन शत्रूचा मुकाबला केला, ज्या वयात आम्ही मृत्यूचीही पर्वा न करता स्वराज्यासाठी झटत राहिलो, त्याच वयातली आजची तरुणाई नैराश्यात भरडली जात आहे हे पाहून आम्हाला स्वतःलाच यावे लागले. आम्ही बघतो, छोट छोट्या अपयशानंतर तुम्ही युवक खचून जाऊन टोकाचे पाऊल उचलतात. अरे काय ही लाचारी! बिकट परिस्थितीला सामोरे जाण्यापेक्षा तिला घाबरूनही असली हाराकिरी स्वीकारणे जमतेच कसं काय तुम्हाला? हे शिकलात का तुम्ही शिवछत्रपतींच्या जीवनातून? हीच का ती आबासाहेबांची शिकवण? अरे संघर्ष काय असतो हे कसे समजणार तुम्हाला? स्वतःच्या मुलाचं लग्न असताना देखील त्या सिंहाने तो गड जिंकला. असा तानाजींचा त्याग तुम्ही काय समजणार? शिवरायांचं सोंग करायला मिळतंय म्हणून हसत हसत मृत्यू स्वीकारणारे शिवा काशीद काय रे समजणार तुम्हाला? आपले घरदार विकून रायगड उभा करणाऱ्या हिरोजी इंदुलकरांचा त्याग तुम्हाला काय समजणार? हल्ली सगळीकडे म्हटले जाते, राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या, पण कशासाठी? कशासाठी यायचं राजांनी पुन्हा जन्माला? स्वराज्याची झालेली दुर्दशा बघण्यासाठी? आमच्या स्वराज्यातील आजची परिस्थिती मन सुन्न करून टाकते. काय करतोय आजचा युवक? स्वराज्याच्या इतिहासाचा आजच्या पिढीला विसर पडला आहे. या हिंदवी स्वराज्याची ओळख असलेले आमचे गड किल्ले आज काय अवस्था झाली आहे त्यांची. ज्या गड किल्ल्यांच्या धर्तीवर आमच्या मावळ्यांचे रक्त सांडले, आज तेच गड किल्ले तुमच्यासाठी पर्यटन स्थळे बनली. ज्या स्वराज्यात सर्व माता भगिनींचा, एवढंच काय तर शत्रूच्या घरातील परस्त्रीचा देखील आदर सन्मान केला जातो, त्या स्वराज्यात आज महिला असुरक्षित कशा?
18 पगड जातीतील लोकांना एकत्र आणून आबासाहेबांनी हे स्वराज्य उभं केलं. पण आज त्याच स्वराज्यात जातीय कारणांवरून दंगली का होत आहेत? कसे कसे आणि काय समजले मग तुम्हाला शिवछत्रपती? आज आमच्या आबासाहेबांच्या जयंतीवेळी मोठा उत्साह दिसून येतो, चांगली गोष्ट आहे. पण फक्त जयंती पुण्यतिथी निमित्तच वीर पुरुषांची आठवण येणे ही खरी तर शोकांतिकाच म्हणावी. आबासाहेबांचे विचार काय, त्यांची शिकवण काय, आमच्या जीवनातून संघर्ष कसा करायचा, परिस्थितीवर मात कशी करायची, हे जर आजच्या तरुणाईने समजून घेतले तर आम्हाला जास्त आनंद होईल. मोठमोठ्याने महाराज महाराज घोषणा देण्यापेक्षा तुमच्या ओठांवरील महाराज महाराज हे शब्द जरा तुमच्या डोक्यापर्यंत गेलेत तर स्वराज्याचे सुराज्यात रूपांतर होण्यास वेळ लागणार नाही. आज आम्ही बघतो, आपलीच माणसे आपल्याच माणसांना प्रगतीपासून रोखतात. एकमेकांचे पाय ओढण्यापेक्षा एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या तुकोबांच्या वचनानुसार सर्व मिळून विकसित होत राहा. अपयशामुळे खचून न जाता त्यावर मात करायला शिका. अन्यायाच्या काळोखाला मधोमध चिरून आशेचा एक केसरी किरण रयतेला दाखवणाऱ्या शिवरायांचा विचार समजून घ्या, तो आचरणात आणायचा प्रयत्न करा. संकट तर येतच राहतील, अनाजीरूपी कारस्थानं होतच राहतील, औरंग्यारूपी असुरांची आक्रमण देखील होतच राहतील, यांना त्या मार्गानं विषप्रयोग होतच राहतील. या सर्वांना उभं चिरण्यासाठी शिवछत्रपतींचं चरित्र तुमच्या रक्ता रक्तात उसळू द्या. होऊ द्या तुमच्या विचारांचेच भाले, होऊ द्या तुमच्या छातीचीच ढाल, आणि तळपू दे शिवप्रभूंच्या विचारांची तलवार आणि जात चालून संकटांवर. स्वराज्य जागवा, स्वराज्य जगा. येणाऱ्या प्रत्येक संकटांवर, अडीअडचणींच्या छातड्यावर आपला हा भगवा डौलाने फडकवत ठेवा आणि घुमू द्या सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यातून एकच आवाज, हर हर.
Chhatrapati Shivaji Maharaj की.